घर घ्यायचं आहे पण डाऊन पेमेंट नाही आहे, तुमचा वाट पाहण्याचा टाईम संपलेला आहे. वृष्टी प्राईड तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे एक मान्सून धमाका ऑफर, ज्यामध्ये फक्त आणि फक्त तुम्हाला भरायचा आहे मंथली EMI. तुम्हाला भेटणार आहे 1 BHK Neral railway स्टेशनपासून वॉकेबल डिस्टन्सवर. कोणत्याही प्रकारचं 5%, 10% डाऊन पेमेंट न करता फक्त मंथली EMIवरती तुम्हाला भेटणार आहे तुमच्या हक्काचं घर, ते सुद्धा नेरळमध्ये. मित्रांनो, मग वाट कसली बघताय? आजच वृष्टी प्राईडला भेट द्या नेरळमध्ये, अगदी स्टेशनपासून वॉकेबल डिस्टन्सवरती. फक्त भरा मंथली EMI, तुम्हाला भेटणार आहे तुमच्या हक्काचं घर नेरळमध्ये 7 मजल्याच्या टावरमध्ये. त्याचबरोबर मान्सून धमाका ऑफरमध्ये तुम्हाला भेटणार आहे भरपूर सारे गिफ्ट, तुम्हाला स्पॉट बुकिंग ऑफर, त्याचबरोबर प्रत्येक बुकिंगबरोबर अश्युअर गिफ्ट तुम्हाला भेटणार आहे. तर वेट करू नका, आत्ताच स्क्रीनवर दिलेल्या वृष्टी प्राईडच्या कॉन्टॅक्ट नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि तुमच्या स्वप्नातील सुंदर घर नेरळमध्ये, ते सुद्धा अगदी 16.5 लाखामध्ये बुक करा. वृष्टी प्राईडमध्ये तुम्हाला भेटणार आहे स्पॉट बुकिंग ऑफरमध्ये किचन ट्रॉली, LED screen, त्याचबरोबर फ्रीज, सोफा, बेड, अजून भरपूर काही, ते सुद्धा मित्रांनो फक्त मंथली EMIवरती. वाट कसली बघताय? आत्ताच वृष्टी प्राईडचा जो स्क्रीनवर दिलेला नंबर आहे त्याच्यावरती कॉल करा आणि आपल्या स्वप्नातील सुंदर घर नेरळमध्ये मान्सून धमाका ऑफर बरोबर बुक करा, ते सुद्धा तुमच्या बजेटमध्ये फक्त आणि फक्त 16,50,000मध्ये तुम्हाला भेटणार आहे वृष्टी प्राईडमध्ये सर्व समाविष्ट खर्च आणि भरपूर सारे स्पॉट बुकिंग ऑफर, भरपूर सारे गिफ्ट, TV, fridge, sofa, bed, अजून भरपूर काही. तर मित्रांनो, वाट नका पाहू, आत्ता स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. मी नीलकंठ, आजसाठी एवढंच.